पोरगी झाडाची राहिलो हे मध्ये आला ह्यो लड्डू मुत्या शाळा शाळा मुद्दा मुड घालवला.
ए! तू कशाला काळजी कशाला करतोय?
काय चांगली आहे काय?
आता पलीकडे बघ. ए सुंदर, सुशील, आ बोल.
देखणी आहे काय? खरं का काय? बोलू. ओके. आहे का मुत मुतखडा सटकला का आहे? लई टाळकं फिरलं. एका काटकोळ्या पोरीने आपल्याला पाच सहा जणांना पाडलं.
बघ ना.
खुशाल म्हणली तीन चाकाचं ढमढम.
ए जीपच्या पकड ना.
हा खुशाल म्हणती तीन चाकात म्हण चिक टपाके ढमढम.
ए बघ ना.
लई टाळकं फिरलं.
काय करतो काय करतो?
आता बघ हिला कशी करतो बघ.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा
आता चांगला माझा पिट्टा पाडायला लागला. यात्रा कमिटी कुठे आहे? कुठे आहे? डबल चार्ज बसला बरं का सांगतो. हा मग जरा जोरात टाळ्या हो द्या. आता बघ तिला कसं करतो.
काय करतो?
अंगारों का अंबर सा लगता है मेरा मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा स्वामी.
चांगला मूड ना मूड झाला तुला. मूड आला होता हे मध्ये घेत आहे मुत्या लड्डू चिकट्या भाग्या ढमढम.
आल्या धबधब.
मूड ना मूड जातो. एक बी पोरगी चांगली नाही.
काळजी कशाला करतोय?
हा
अरे पलीकडे फिरून पाय, तुला शोभण्यासारखे आहे.
खरं आहे. बोलू.
हा
या ह्यांचा दोष नाही भाई. हे दोघं ह्यांच्या आईला जन्मतानाच असे जन्मले. हे काय असे यो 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 thank you म्हणते. आणि त्यातलं काय, हे चौघ जन्मताना दिवस चांगले नव्हते, लय बेकार दिवस होते.
नव्हते बेकार दिवस होते.
सांगू, या आमुशाला झालाय,
कुठले हो?
आमुषा तिला काली कसा तिला, आमुषा तिला काली कसा तिला, शिष्य भक्ताचा मी शिष्य भक्ताचा शिष्य.
यो पौर्णिमेला झालाय, यो गटर आमुशाला झालाय, आणि ह्यो गिरनात गावलाय, गिरनात.
म्हणजे हा आमुष्याला झाला, तो पौर्णिमेला झाला, तो गटार आमुष्याला झाला आणि तो ग्रहणात सापडला. आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
हो एकादश. पांडुरंग पांडुरंग थोडा जवळ पाहिजे होता, म्हणजे टकल्यावर फटका बसला असता.
काय
कशाला मध्ये मध्ये येतोय, टाळू पडली.
टाळू टाळू पडली त्याची.
अ, काय हो, मग असे आल्यापासून बघते मी तुमच्या आलं. कोण आहेत कोण तुम्ही?
कोण आहे मी?
कोण आहे?
One, two, three, start.
आहे रे तू?
ए, फायर नहीं, ओल्ड फायर हूँ, ओल्ड फायर. अरे पुष्पा नाम सुन के नेशनल खिलाड़ी समझा है क्या? इंटरनेशनल हूं मैं, इंटरनेशनल. तुझ्या
काय केलं यांनी?
हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. ह्याच्या ह्याच्या एक मी ढाकत नाही तरी म्हणलं हे कसे काय फुगले आपले मित्र. ह्याच्या ह्याच्या बी हो.
आज चड्डी नहीं पहने हो ना?
ही चड्डी नाही पहिले हो ना. Once more. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. घेतो घेतो या चड्डू.
आज चड्डी नहीं पहने हो ना?
नहीं, मैं अंदर से भोंगळाच हूं. तुझ्या माझ्या होईल हो तिकडे. ह्याच्या आईला खुशाल मला म्हणते चड्डी नाही पहिली होणार.
आराम करून तुला काय अक्कल आहे का?
काय रे?
कशाला बाई समोर मोकळा होत?
ह्याच्या माय. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओ बाई, मी हे केलं तुम्हाला वाईट वाटलं?
काय मग वाटणारच वाईट.
मनाला वाईट वाटून घेऊ नका बाई.
का बरं?
तुम्हाला मी उदाहरण देतो.
हो द्या की.
अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडात माझ्या तोंडात एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का हो?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा.
टीव्ही
म्हणजे काय? अवश्य बघतो.
बघता ना? हा, म्हणजे दररोज बघता बघता टीव्ही. मग ती टीव्ही बघता बघता सिरियल बघता का?
ते तर रोज बघतो.
सिरियल.
हा
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात टीव्ही बघता ना, म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती.
येते ना. ती पण
अहो एका मुलाने बगला शेंट मारला तर त्याच्या माग पन्नास पोरी चड्डी उपाळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणतो बाई, ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो माफी असावी. या अवसरात जवळ या, जवळ या.
कशाला? हा चांगलंय.
सुंदर मुले, एवढ्या मुली सुंदर आहेत म्हणल्यावर लग्नाला कोणतर आला असेल.
आलंय की.
काय बोलतोय लग्नाला?
हा लग्नाला.
बरोबर मग
अगं कोमल,
वाटाय चौक नवाळाचं कवान. पुढे पुढे इथे हेच काय ती? वा वा कोमल, इथं तुझ्या केस हळू प्राणी कशाला मध्ये टेंगे टेंगे करतोय. नमस्कार. जमतय सुईरिक, जमतय सुईरिक, जमतय. बोलू का मी? हा नमस्कार. समी ह्याच्या बोकड्या. ओ बाय ओ, हिला काय आवाज आहे का नाही?
अहो हाय ना आवाज.
काय हाय ना आवाज? इकडे माझे बोकडं उठायला लागले राव.
बोकडं उठायला लागले का बरं?
मग काय का बरं? अहो ही माजलेली बोकडं इथे.
असं बोलत बोलत
मग काय हिला बोलायला सांगा. नमस्कार. वाट बघून गडी दमला म्हणून तुला मध्ये घातलं. बालिक आहे ना ती. ओ बाय, हिला बोलायला सांगा. नमस्कार. परत एकदा सांगा बरं, तुमची हातवारी मला कळली नाही हो. सांगा सांगा. हा
आण आण, हिच्या आईला मनुष्य बोकडा तयार झालाय, त्याला कापून आण. मी बासमती तांदूळ आणि भगुन घेऊन आलो.
मी सरपण घेऊन येतो.
हा आणि मी बिर्याणी करतो तुझ्या आईला लगेच मला मारायची तयारी. एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकड शांत बसेल का? हो बाई बोला सांगा. नमस्कार.
अरे कोणची भाषा बोलते?
अरे नीट बोल.
हा नीट बोल. हा हो बाई बोला सांगा, बोलते ना.
आता बोल.
नमस्कार.
नमस्कार.
आईला बोलली मग काय ढोंगणाने बोलायला पाहिजे, तोंडानेच बोलतो ना.
तोंडानी.
हा बाई नशीब. अहो तीन वर्ष झाले माझ्या मुलाला मी मुलगी हुडकतोय, पण सुदैवाने मुलगी घावली.
काय सांगताय? बरं झालं, बरं झालं.
उंची बघून ती मुलगीच नको म्हणते.
असं बोलवा ना मुलाला.
बोलू बोलू बाळ दत्ता, आता का सेंटर बोल्ट गेला का करतो? कसं आहे? अरे मग अरे आई शपथ मी त्याला मारलं नाही रे.
आता रे
अरे नाही, अरे मी नाही रे, नाही रे. ए दत्ता, ए अरे ऐक, ए तुला लॉलीपॉप देऊ,
आता काय ए मेंढरू नको म्हणतोय.
तुला चिना राईस देऊ,
ए चिकन राईस
चिकन? ए तू विचार बाबा.
बघ बघ.
दत्ता, तुला नाईन्टी आणू?
आय बी पीच होती का?
इथे घ्या तुझ्या अजून नरड्यात बोल की मी पिवडू काढत.
या आयबीचं कसं आहे?
हा चढती हो.
चढती.
आणि काय कुशाला म्हणतोय चढती जास्त आणि उतरती कमी.
काय म्हणलं तुम्हाला कळालं का?
जाऊ मला कळलं, आतल्या आत कळलं.
असं का?
जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं का?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे, येत काय?